आणि आता बळीराजासाठी तीन महत्त्वाच्या गुड न्यूज. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात येत्या सोमवारपासून पैसे जमा.
तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत. सरकारनं लाभार्थी महिलांना दिवाळीच्या दिवसांमध्ये तीन हजार रुपयांचा बोनस देणार असल्याचं जाहीर केलंय.
आता निश्चित झालेल्या एकवीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक हजार पाचशे पंचावन्न कोटींची मदतीची रक्कम दिवाळीपूर्वी जमा करावी अशी सूचना.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास झटपट ताज्या ठळक बातम्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकऱ्यांच्या खात्यावर बघू शकतात nuksanbharpai आठ हजार पाचशे रुपये जमा, पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा, जिल्हा यादी पाहणार आहोत. त्यानंतर शेतकऱ्यांना दिवाळी बोनसची घोषणा, कर्जमाफीसाठी हे दोन कागदपत्रे ठेवा, दिवाळी गोड झाली आणि पीएम किसान, पीक विमा, लाडकी बहीण योजना, आजचा हवामान अंदाज अशा एकूण पन्नास ताज्या ठळक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. राज्यातील नुकसानीचा एकत्रित प्रस्ताव द्या, मदत करू, पंतप्रधान मोदी यांचे मुख्यमंत्री फडणवीस यांना आश्वासन. जिल्हा बँक पूरग्रस्तांना एक कोटीवर मदत देणार, मानसिंगराव नाईक यांची माहिती. कर्मचारी अधिकारी देणार एक दिवसाचा पगार. चौदा हजार लाडक्या बहिणी होणार ना आवडत्या, सर्वेक्षण सुरू. वृद्ध महिलांना वगळले, त्रेसष्ट हजार लाभार्थी पुन्हा पात्र ठरवण्यात आले. नांदेड जिल्ह्यातील बहिणींसाठी अपडेट आहे. कोकण घाटमाथा मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आली. वाढीव आर्थिक मदत की कर्जमाफी, मुख्यमंत्री फडणवीस दोन दिवसात मोठी घोषणा करणार. आज पाच मोठ्या घोषणा करण्यात आल्या, निर्णयच घेतला. पुढे व्हिडिओमध्ये याबद्दलची अपडेट पाहणार आहोत. धानाचे भाव स्थिरावले, वृद्धीच्या आशेने शेतकरी सोलून निघाले. नवीन भाव किती? तर जुन्या मालाचा प्रति क्विंटल दर दोन हजार आठशे रुपये, धानाला तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. भारतामधून शेतीमालाची रशिया वाढविणार आयात, रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची ग्वाही. शेतकऱ्यांची दिवाळी गोड करणार, दिवाळीपूर्वी खात्यात अकरा पॉईंट ब्याण्णव कोटी रुपये जमा होणार. कामगारांना आठ पॉईंट पन्नास टक्के बोनस, नागवडे यांची माहिती. नवरात्रीसाठी गुजरातमधून गुळाच्या खरेदीत वाढ, नियमित सौदे सुरू. प्रति क्विंटल चार हजार चारशे ते चार हजार आठशे रुपये असा दर आहे. पूरग्रस्तांना एकतीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची मदत मंजूर. लातूर जिल्ह्यातील अपडेट. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहायची असेल तर तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार दिवाळी बोनस. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना पासष्ट कोटी रुपयांचा बोनस मिळणार आहे.
ई केवायसी करताना अडथळे, आधार ओ टी पी येईना, लाडकी बहीण योजना पर्यायी मार्ग काढण्याची गरज. दिवाळीत एस टी संपांचे सावट, एस टी कामगार संयुक्त कृती समितीकडून महामंडळाला आंदोलनाची नोटीस. सौर पंप योजनेला स्पीड ब्रेकर, पंधरा हजार शेतकरी प्रतीक्षेत. धाराशिव जिल्ह्यातील एकोणीस हजारावर शेतकऱ्यांनी सोलार पंपासाठी पंचवीस हजार रुपये शुल्क भरले आहे. मुहूर्तालाच खरीप कांद्यांची आवक कमी, दरातही नरमाई. अतिवृष्टीचा फटका, सरासरी एक हजार ते एक हजार सातशे रुपये दर सध्या आहे. ई पीक पाहणीला बसला अतिवृष्टी आणि पुराचा फटका. मुदत वाढीनंतर देखील एकसष्ट टक्केच उद्दिष्ट, आयात सहाय्यकावर भिस्त. लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक महत्त्वाची अपडेट. बहिणीची ई केवायसी होईना, संकेतस्थळावर हाय ट्रॅफिक. लाडक्या बहिणीमध्ये धाकधूक सुरू. पती आणि वडिलांचे उत्पन्नही तपासले जाणार. सततच्या पावसामुळे लिंबू पाच रुपयाला एक, विजापुरी लिंबूला अधिक मागणी, आवक मंदावली. भरपाई अनुदानासाठी संघर्ष, ॲग्रीस्टॅक ओळखपत्र असतानाही कागदपत्राची शेतकऱ्यांकडे मागणी. मराठवाड्यात शहात्तर टक्के पंचनामे आटोपले, आता राहिलेले पंचनामे झाल्यास भरपाई खात्यात जमा होणार. सप्टेंबरमध्ये देखील पावसाने बुलढाणा जिल्ह्यातील चार लाख शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान, तर चार लाख शेतकऱ्यांचे दोनशे एकोणनव्वद कोटींचे नुकसान झाले. तीन पॉईंट तेहतीस लाख हेक्टरवरील पिके क्षतिग्रस्त. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर झेडपी निवडणुका नाहीत, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिला. सभासद शेतकऱ्यांसाठी लवकरच बी बियाणे खते उपलब्ध होणार. अधिसूचित पिकांचा फळपीक विमा योजनेत सहभाग, सुनील देवरे यांची माहिती. उमराणे सोसायटीची वार्षिक सभा. अधिसूचित डाळिंब, आंबा, पपई आणि संत्र्याला मिळणार विमा कवच. या चार अधिसूचित पिकाचा फळपीक विमा योजनेत सहभाग. ई पीक पाहणी, फार्मर I D, geo tag आवश्यक आहे. कोकणामध्ये पुन्हा वादळ, पुन्हा पाऊस. नऊ राज्यांना I am डीचा हाय अलर्ट देण्यात आला. यामध्ये आपल्या महाराष्ट्राला देखील इशारा देण्यात आला आहे. आजपासून चेक होणार, काही तासातच क्लिअर. बँकांची नवीन क्लिअरन्स सिस्टीमची चाचणी सुरू. पूर्वी लागत होते दोन दिवस, आता काही तासामध्ये चेक तुमचे क्लिअर होणार. पूरग्रस्तांना मदत, दोन हजार किटचे पुरवठा विभागाकडून वाटप करण्यात आले. घरकुलासाठी वाढीव अनुदान कधी मिळणार? दहा हजारांपेक्षा अधिक लाभार्थी अद्यापही प्रतीक्षेत, पन्नास हजारांची वाढीव रक्कम मिळणार. केळीचे भाव कोसळले, शेतकरी सोलून निघाले. दसरा दिवाळीच्या दिवसामध्ये देखील दर खालावलेलेच, केळी उत्पादक शेतकरी चिंतेत. पाच महिन्यात असे आहेत भाव प्रति क्विंटल मागे बघू शकतात.
वाशिम जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी काँग्रेस आक्रमक. अतिवृष्टीमुळे उडीद, मूग, सोयाबीन, हळद, तूर आदी खरीप पिकांचे अतोनात मोठ्या प्रमाणात नुकसान. सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी पूरग्रस्तांना दिला धीर. यावेळी त्यांनी सर्व शासकीय यंत्रणेंना अलर्ट मोडवर राहून पूरग्रस्तांना तातडीने मदत करण्याचे निर्देश दिले. शेतकऱ्यांना सर्व मदत तात्काळ आणि वेळेवर मिळणार. दसऱ्याच्या मुहूर्तावर बाजारपेठेत चैतन्य, सत्तावीस पॉईंट पन्नास कोटींची उलाढाल, जीएसटी दर कपातीमुळे तेजी. चारशे ग्राहकांनी नव्या दुचाकी नेल्या घरी, अनेकांनी साधला मुहूर्त. आज सोन्याचे दर पुन्हा वाढले. दहा तोळ्यामागे आठ हजार सातशे रुपयांची वाढ झाली. म्हणजेच की सोन्याचे दर प्रति तोळ्यामागे आठशे सत्तर रुपयांनी वाढले. चाळीस हजार रुपयांचा बोनस जाहीर करण्यात आला. सर्वात मोठी खुशखबर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या साडेसहा हजाराहून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी बोनस जाहीर करण्यात आला आहे. प्रथम श्रेणीतील अधिकाऱ्यांना अडीच लाख रुपये बोनस मिळणार आहे, तर चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी ही रक्कम चाळीस हजार रुपये आहे. आयुक्त शेखर सिंग यांनी यावेळी सामान्य सानुग्रह अनुदानाशिवाय अतिरिक्त बोनसची देखील घोषणा केली. गरिबांच्या तांदळावर धनदांडगे मालामाल, राशन तांदळांचा वाढता काळाबाजार, हॉटेल्ससह परराज्यातून मागणी. पांढऱ्या कांद्याचे उत्पादन घेण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. राज्याला कांदा उत्पादक टिकाऊ आणि जागतिक बाजारपेठेत स्पर्धात्मकता मिळवून देण्यासाठी विविध उपाययोजना आखण्यात आल्याचे या बैठकीत स्पष्ट करण्यात आले. निसर्गाने केला घात, अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे शंभर टक्के नुकसान. शेतशिवारात नुसता चिखल, पिके कुजली. चिखली तालुक्यात त्रेसष्ट हजार हेक्टर शेतीला तडाखा. तिसरीपासून देणार सायबर सुरक्षेचे धडे, मुख्यमंत्री फडणवीस यांचा महत्त्वाचा निर्णय. सायबर सुरक्षेतही गोल्डन आवर महत्त्वाचा. शक्तीपीठसाठी ऐंशी हजार कोटी, मग कर्जमाफीसाठी का नाही? सुप्रिया सुळे यांचा संतप्त सवाल. ही वेळ राज्यांच्या हितासाठी एकत्र येण्याची. शिवसेना शिंदे गटाकडून महिलांना बारा हजार साड्यांचे वाटप. सईद खान, बालाजी कुराडे यांचा उपक्रम. नांदेड जिल्ह्यातील अपडेट, तालुका मानवत. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, आता खात्यामध्ये येणार तीन हजार रुपये. लाडक्या बहिणींना अजून सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत. तसेच आता ऑक्टोबर महिना सुरू झाला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना पैसे कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. अशातच आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता दिवाळीत येण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यामुळे आजच तुम्ही ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी.
ओला दुष्काळ जाहीर करा, सत्तर हजार रुपये हेक्टरी द्यायचे. नदीच्या कडेची शेती वाहून गेली त्यांना एक लाख तीस हजार रुपयांची मदत द्यावी. संपूर्ण कर्जमुक्ती, शेतमालाला हमीभाव द्यायचा, त्याशिवाय आंदोलन थांबणार नाही, मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या आहेत. पीक विम्याला सरकारने तीन ट्रिगर बसवले आहेत, ते उठवायला पाहिजेत. पीक विमा द्यायचा, अन्यथा निवडणुका घेऊ देणार नाही, मनोज जरांगे पाटील यांच्या अशा प्रकारच्या मागण्या आहेत. मासेमारीच्या नव्या हंगामाला खराब हवामानाचा फटका, कोळी युवा शक्ती संघटनेची सानुग्रह अनुदानाची मागणी. साखर उद्योगाला संकटातून कायमस्वरूपी आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारने इथेनॉलच्या किमतीमध्ये प्रति लिटर पाच रुपयांनी दरवाढ तर साखरेचे किमान विक्री दर प्रति क्विंटल चार हजार दोनशे रुपये करावा, अशी मागणी श्री गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घांडगे यांनी केली. महाराष्ट्र सरकारने सर्व शाळांमध्ये माजी विद्यार्थी संघटना स्थापन करण्याचे आदेश दिले, जिथे माजी विद्यार्थी शाळा विकास, डिजिटल संघटना, त्यासोबतच क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रमामध्ये सक्रियपणे योगदान देतील. ई के वाय सी बाबत तटकरे काय म्हणाले तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ई के वाय सी करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनात आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने यांची गांभीर्याने दखल घेतली जाणार असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर करून ई के वाय सी प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आजचा हवामान अंदाज, एकवीस जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला. शेतकरी मित्रांनो, तुमचे सोयाबीन काढले नसेल तर काढून घ्या आणि यामध्ये तुमचा जिल्हा आहे का तुम्ही नक्कीच बघा. महाराष्ट्रात ऑक्टोबरला वादळी पावसाची शक्यता, एकवीस जिल्ह्यांना येलो अलर्ट. तुमचा जिल्हा आहे का बघा. जिल्ह्यांची यादी बघूयात, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण बघणार आहोत. यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, त्यासोबतच अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ यामधील काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट तर काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम सरीची शक्यता आहे.
आजचे सोन्याचे भाव काय आहेत बघूयात. सोन्याचे भाव आज सहाशे पन्नास रुपयांनी कमी झाले आहेत, तरी देखील भाव रेकॉर्ड स्तरावर कायम आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचे प्रति दहा ग्रॅमसाठी भाव एक लाख अठरा हजार चाळीस हजारांवर आले आहेत, तर बावीस कॅरेट सोन्याचे भाव एक लाख आठ हजार दोनशे रुपयांवर आहेत. त्याशिवाय अठरा कॅरेट सोने विकत घेण्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे तीस रुपये मोजावे लागत आहेत. चांदीचे भाव दोन हजारांनी कमी झाले असून किलोमागे एक लाख एकावन्न हजार रुपये आहेत. दिवाळी येत आहे, त्यामुळे आता कामगारांना बोनसचे वेड लागले आहे. बोनस कधी मिळणार याकडे त्यांचे लक्ष लागले आहे. परंतु हा बोनस कधीपासून सुरू झाला हे तुम्हाला माहिती आहे का? दिवाळी बोनसची परंपरा एकोणीसशे चाळीसच्या दशकात सुरू झाली. तेव्हा कर्मचाऱ्याचा बावन्न आठवड्याचा पगार अठ्ठेचाळीस आठवड्यावर आणण्याचा प्रयत्न झाला. कर्मचाऱ्यांनी याला विरोध केला आणि त्यांना खुश ठेवण्यासाठी सरकारने दिवाळी बोनस जाहीर केला.